चोपडा तालुक्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांना कापूस विक्री करण्यासाठी शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू करण्यात आलं. चोपडा विरवाडा रस्त्यावरील जय फायबर्स जनंग येथे शासकीय कापूस खरेदी केंद्र सुरू आहे. आतापर्यंत तालुक्यातील कापूस उत्पादक 2800 शेतकऱ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली. शासकीय कापूस खरेदी केंद्रावर 493 कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी कापूस विक्री केलेली आहे. सीसीआय केंद्राचा कापसाचा भाव 8010 एवढा असल्यानं सीसीआय केंद्राबाहेर कापूस विक्री करण्यासाठी कापूस विक्रीसाठी आणणाऱ्या वाहनांच्या रांगाच्या रांगा लागल्यात. कापूस खरेदी केंद्राचे शासकीय प्रतिनिधी अभिजित आंबडकर यांनी संवाद साधलाय, पाहूयात.
आतापर्यंत सीसीआय केंद्रावर किती शेतकऱ्यांनी माल आणलेला आहे विक्रीसाठी?
माझं नाव अभिजात गणेशराव आंबाडकर आहे. मी सीसीआयच्या चोपडा सेंटरचा केंद्र प्रभारी असून मी आतापर्यंत 493 कास्तकारांचा माल खरेदी केलेला आहे आणि 2800 रजिस्ट्रेशन झालेले आहे.
सीसीआयचं जे एक भाव काय आहे?
सीसीआयचा भाव हा H4 मॉटचा 8010 आहे. त्या व्हरायटीमध्ये सध्या खरेदी सुरू आहे.
अजून किती माल येण्याची शक्यता आहे?
जोपर्यंत सीझन चालू आहे तोपर्यंत जास्तीत जास्त कास्तकारांचा कापूस आपण घेऊ.